लोकनेते गणेशजी नाईक साहेब, सन्माननीय माजी खासदार संजीवजी नाईक साहेब, माननीय आमदार संदीपजी नाईक साहेब, तसेच माजी महापौर सागरजी नाईक साहेब व माझ्या प्र व नेरूळ गावातील आमच्या नेरूळ ग्रामस्थ व माझ्या प्रभागातील सर्व नागरिक, ज्यांच्यामुळे आज मला नवी मुंबई महानगरपालिका सन दोन हजार सोळा सतरा अर्थसंकल्पीय वर बोल चर्चा करण्याची संधी मिळाली. महापौर साहेब, नवी मुंबईची लोकसंख्या ही साधारण बारा लाख आहे, परंतु ही अधिकृत लोकसंख्या आहे. जर आपण तरंगती लोकसंख्येचा विचार केला, फ्लोटिंग पॉप्युलेशन, तर साधारण आपण बारा ती दोन लाख जास्त आहे, म्हणजे साधारण चौदा ते पंधरा लाख आहे. आपल्याकडे जी सध्या मालमत्तेची नोंद आहे ती अधिकृत मालमत्तेची नोंद आहे व ग्रामपंचायतीतून थेट महानगरपालिकेत वर्ग झालेली, त्यांच्या दप्तरातून घेतलेली नोंद अशी मालमत्तेची नोंद आपल्याकडे आहे. आपली लोकसंख्या व फ्लोटिंग लोकसंख्या इथे बाहेर येणारे लोक, आता ही जी फ्लोटिंग लोक तरंगती लोकसंख्या आहे यांचं अजून मालमत्ता कर आपल्याला बघावं असं भेटत नाही, पण आपण त्या पालिकेच्या सुविधा घेतात, आपल्या ज्या सुख सोयी सुविधा आहेत, आरोग्य सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, या सर्व सुविधांचा आपण त्यांना लाभ देतो, पण त्यांच्याकडून आपल्याला पाहिजे असा कर भेटत नाही. आज आपण आज आपला
सदस्यांना विनंती, सदस्य बोलत आहेत, कृपया शांतता पाळा.
आपण
सदस्य बोलत आहेत, शांतता पाळा जरा.
आपल्याला ज्या बारा लाख लोकांना सुविधा द्यायच्या आहेत त्या आज पंधरा ते सोळा लाख लोकांना द्यायला लागत आहेत. त्या चार लाख लोकांकडून कर का गोळा करू नये? आपण या सर्वांकडून कर वसूल केला पाहिजे. आज ही लोकसंख्या M I D C, CIDCO, one विभागाच्या जमीन तसेच गावठाण विस्तार झाला त्या गावात आपण या सर्वांकडून कर वसूल केला पाहिजे. जर आपण या मालमत्तेची नोंद केली तर आपण अतिरिक्त कर वसूल करू शकतो व आपल्या मालमत्ता करात भर पडेल. तसेच महापौर साहेब, दुसरा मुद्दा मलेरिया हिवताप, खूप छोटासा मुद्दा आहे. आज नवी मुंबईत जी काही टेंडर प्लॉट आहेत त्यावर विकास काम चालू आहे किंवा भविष्यात काही रिडेव्हलपमेंट जुन्या इमारती तोडून नवीन इमारती बांधल्या जाणार आहेत. या इमारतीसाठी आपल्या नगररचना खात्याला विकास शुल्क महसूल मिळतो, पण महसुलाबरोबरच महसुलाचाच एक लहानसा भाग आहे मलेरिया. आरोग्य खात्याचा आपण एक ना ना हरकत प्रमाणपत्र घेतो, तर हे ना हरकत प्रमाणपत्र ओसी घेण्याआधी प्रत्येक इमारतीला बंधनकारक आहे. जर आरोग्य खात्याचा ना हरकत दाखला असेल तरच त्याला भोगवटा प्रमाणपत्र मिळू शकते. ना हरकत प्रमाणपत्र देण्याची जे काही शुल्क घेतो ते फार कमी आहे.
जर आपण आपल्या घरात दहा बाय दहाच्या खोलीत पेस्ट कंट्रोलची कारवाई केली तर तो माणूस सहाशे ते हजार रुपये घेतो. मग आपण या दहा बारा मजल्याच्या इमारतींना परवानगी देतो, तिथून आपल्याला किती रक्कम मिळाली पाहिजे? आपण मलेरिया प्रतिबंधक कारवाई करतो, नंतर त्यांना सूचना देतो, त्याची अंमलबजावणी होते आणि त्यानंतर त्यांना आपण ना हरकत दाखला देतो. परंतु हा दाखला देताना आपण किती शुल्क घेतो? हजार, दोन हजार, पाच हजार, खूप अत्यंत कमी आहे. प्रत्येक स्क्वेअर फूट स्क्वेअर मीटर प्रमाणे शुल्क घ्यावे आणि त्यानंतर त्यांना ना हरकत दाखला देण्यात यावा, अशी मी आपणास विनंती करतो. तर महापौर साहेब, आता माझ्या प्रभागाबद्दल बोलायचं झालं तर मागे आयुक्त साहेब नाही इथं, महापौर साहेब, आयुक्त साहेब नाही इथं.
अतिरिक्त आयुक्त कृपया बोला बोला.
आयुक्त साहेब येऊन दे, त्याशिवाय कसं बोलेन?
पाटकर साहेब बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
महापौर साहेब,
बोला बोला तुम्ही.
महापौर साहेब, जर माझ्या प्रभागाचा विचार केला तर आज ज्या नेरूळ विभागाला ज्या गावामुळे नाव पडला नेरूळ गाव, ज्या नेरूळ गावामुळे पूर्ण प्रभा प्रभागाला नेरूळ म्हणून ओळखला जातो. जरा महापौर आयुक्त साहेबांनी मागे दौरा केलेला पंचवीस जुलै दोन हजार पंधराला नेरूळ गावचा, तेव्हा त्यांनी त्याही जेव्हा नाराजगी व्यक्त केलेली. गावात अजूनपर्यंत ओव्हरहेड वायर अंडरग्राऊंड करण्यात आलेले नाही. आज आपण एकविसाव्या शतकात राहतोय, आपण एकविसाव्या शतकात राहतोय, पण अजूनही घरोघरी अजून मलनिसारण व्हायला गेलेलं नाही काही ठिकाणी. तसेच काही ठिकाणी पाण्याचाही खूप प्रॉब्लेम आहे. तर आपण मी तरी या अर्थसंकल्पात तशी तरतूद करावी मी मागणी केलेलीच आहे, तरी आपण सभेची नोंद घ्यावी. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.